नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या परीक्षेचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा आपली शिपाई असेल, हमाल असेल, लिपिक असेल, लघुलेखक असेल यांच्या परीक्षा आता विद्यार्थी मित्रांनो आपल्या परीक्षा संपलेल्या आहेत. बघा, आपली परीक्षा 5 तारखेला असेल, 7 तारखेला असेल, 12 तारखेला असेल किंवा 14 तारखेला असेल, यांच्या दरम्यान या ठिकाणी आपली ऑनलाईन परीक्षा ही झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यांच्या दरम्यान आपली ऑनलाईन परीक्षा ही झाली होती. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे 22 फेब्रुवारी आहे, तर 26 ते 27 फेब्रुवारी यापर्यंत आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे 22 फेब्रुवारी आहे, तर आपल्याकडे 26 27 फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. म्हणजे आपल्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी येणार आहे. 100% या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली अंतिम बघा, आपली अंतिम रिस्पॉन्स शीट या ठिकाणी 15 मार्चपर्यंत येऊ शकते. आपली अंतिम रिस्पॉन्स शीट या ठिकाणी 15 मार्चपर्यंत या ठिकाणी येऊ शकते. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षेचा अंतिम निकाल हा मार्चमध्येच लागू शकतो. आपली काय जी काही ऑनलाईन परीक्षा झाली होती विद्यार्थी मित्रांनो, त्या परीक्षेचा अंतिम निकाल म्हणजेच लेखी परीक्षेचा अंतिम निकाल हा विद्यार्थी मित्रांनो मार्च महिन्यामध्येच लागू शकतो. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या शिपाई उमेदवारांना 18+ मार्क असतील त्यांनी कौशल्य चाचणी म्हणजे स्किल टेस्ट यांची चाचणी म्हणजे तयारी करायची. ज्या विद्यार्थी मित्रांना 18+ मार्क असतील, जे शिपाई उमेदवार असतील विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना 18+ मार्क असतील त्यांनी स्किल टेस्ट आणि मुलाखत यांची तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आतापासून तयारी करायची विद्यार्थी मित्रांनो, त्यांना नंतर वेळ मिळणार नाही. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या लिपिक उमेदवारांना 22+ मार्क आहेत त्यांनी टायपिंग टेस्टची तयारी सुरू करायची विद्यार्थी मित्रांनो आणि मुलाखतीची पण तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या शिपाई उमेदवारांना जे म्हणजेच लिपिक उमेदवारांना या ठिकाणी 22+ मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी टायपिंग टेस्ट आणि मुलाखतीची तयारी करायची आहे, त्यांना या ठिकाणी नंतर वेळ मिळणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा आज 22 तारीख आहे, तर आपल्याकडे 2 ते 2, 4 ते 5 दिवसामध्ये विद्यार्थी आपल्या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स या ठिकाणी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही. 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स या ठिकाणी येणार आहे आणि तुम्हाला 2 ते 3 दिवस या ठिकाणी असतील ऑब्जेक्शनसाठी. तुम्हाला या ठिकाणी जास्त वेळ दिला जाणार नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण आपली शिपाईची परीक्षा फक्त शिपाई फक्त 30 मार्कांची होती आणि लिपिकची फक्त आपली 40 मार्कांची होती. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ऑब्जेक्शनसाठी जास्त वेळ दिला जाणार नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि आपला जो लेखी परीक्षेचा जो अंतिम निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो, मार्च महिन्यापर्यंत या ठिकाणी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील.